कशाची तयारी करत होती तू नीटची ना तुला त्यावेळेला काही आर्थिक अडचणी होत्या म्हणून काही मदत मागितली हे खरं आहे का काही लोकांनी काही मदत केली त्यावेळेला असं काही झालं होतं का हे एक दीड महिन्यापूर्वीची गोष्ट असं काही आहे का नीट तुला केव्हा बसणार किती गुण मिळाले कुठल्या शाळेला शिकले तू केज मध्ये स्वामी विवेकानंद स्टेट बोर्ड आहे हा स्टेट बोर्ड आणि तुला काय व्हायचंय डॉक्टर आता तू का चाललीस मुख्यमंत्र्याकडे आमची एकच एक मागणी आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे कारण की माझ्या वडिलांची काही चूक नसताना त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्या अन्यायाविरुद्ध हा आम्ही लढा उठवला आणि यामध्ये आम्हाला न्याय हवा आणि जे आरोपी असतील त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली किंवा जे त्यांना कोणी मदत करणारे असतील त्यांना यात सह आरोपी करून त्यांना पण शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे आणि आज ही परिस्थिती आमच्यावरही दुसऱ्या कोणत्याही कुटुंबावर येऊ नये आज हा छोटा माझा भाऊ आहे त्याचा आज बड्डे असताना आम्ही आज न्याय मागण्यासाठी जातोय आणि आज, जातो आज आमचे वडील आमच्यासोबत नाही आहेत आम्ही मागचं ह्याचा बड्डे खूप आनंदाने केलं आणि जे राक्षस वृत्तीचे लोक आहेत त्यांना मी एकच म्हणजे प्रश्न विचारते की माझ्या वडिलांची इतकी काय चूक होती त्यांचं म्हणजे ते कोणासोबत इतके वाईट नव्हते तरी पण त्यांच्यावर ही वेळ का आज आम्ही आनंदात त्यांचे ते, त्यांना ते जर तुम्ही जिवंत जरी ठेवला असत तरी आम्ही है्याचा बड्डे आनंदात केला असत त्यांच्या त्यांच्या चेहऱ्याकडे बघून पण आज ते नाहीये आम्ही कसं हा आनंदी आज आम्ही आमचा आनंद हरवला आम्हाला ते आहेत तर त्यांच्या बदलात आम्हाला न्याय हवाय म्हणूनच आम्ही मुख्यमंत्र्यांकडे जातो आणि त्यांना पण माझी एकच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या <laughs> A <laughs> akwai <laughs> <laughs>